हिमाचल प्रदेशच्या Mandi मधून भारतीय जनता पक्षाची उमेदवार म्हणून उभी राहिलेली बॉलिवूड अभिनेत्री कंगना रनौत ही सध्या चांगलीच चर्चेत आहे. राजकारणात येण्याआधी पण कंगना तिच्या बिनधास्त आणि वादग्रस्त वक्तव्यामुळे नेहमीच चर्चेत असते. पण आता राजकारणात प्रवेश केल्यापासून कंगना आणखीनच बिनधास्त आणि सडेतोड वक्तव्य देऊ लागली. काही दिवसांपूर्वी कंगनाने नेताजी Subhas Chandra Bose यांच्याबद्दल एक वक्तव्य केलं, ज्याची सगळीकडे चर्चा होताना दिसत आहे. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या एका व्हिडिओमध्ये कंगना ही Subhas Chandra Bose यांना भारताचे पहिले पंतप्रधान म्हणून संबोधित करताना दिसत आहे. यावरूनच कंगना पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात अडकली. तिच्यावर बऱ्याच लोकांनी टीका केली, तर काहींनी कंगनाच्या या वक्तव्यात तथ्य असल्याचंही सांगितलं. इतकंच नव्हे तर काँग्रेसकडून कंगनाच्या जुन्या ट्विटची पोलखोल देखील केली जात आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दलच जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी दीपाली बोडवे Gajawajaमध्ये तुमचं स्वागत करते. एका टेलिव्हिजन चॅनलला दिलेल्या मुलाखतीमध्ये कंगना म्हणाली, मला एक गोष्ट सांगा, आपल्याला स्वातंत्र्य नेमकं कधी मिळालं? भारताचे पहिले पंतप्रधान नेताजी Subhas Chandra Bose कुठे गेले? कंगनाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय आणि लोकांनी यावर जोरदार टीका करायला सुरुवात केली. उत्तरेकडील भाजपाचे एक उमेदवार म्हणतात की Subhas Chandra Bose पहिले पंतप्रधान होते आणि दाक्षिणात्य राज्याचे नेते म्हणतात की महात्मा गांधी हे पहिले पंतप्रधान होते. हे लोक नेमकी कुठून शिकून आली आहेत याबद्दल मला शंकाच आहे. नेताजी यांचे पणतू चंद्रकुमार बोस यांनीही कंगनाच्या या स्टेटमेंटचा समाचार घेत तिच्यावर टीका केली आहे. आपल्या एक्स अकाउंटवर पोस्ट करत चंद्रकुमार बोस यांनी याबद्दल खंत व्यक्त केली. कंगनाचे वक्तव्य हे इतिहासाची मोडतोड करणार आहे आणि कुणीही आपला राजकीय हेतू साध्य करण्यासाठी इतिहासाची मोडतोड करणं हे योग्य नाही. आपल्या पोस्टमध्ये चंद्रकुमार बोस लिहितात, नेताजी Subhas Chandra Bose हे राजनैतिक, वैचारिक, सैनिक, राजनेते, दूरदृष्टी असलेले विभाजनापूर्वीच्या भारताचे पहिले पंतप्रधान होते. देशातील सर्व धर्मीयांना एकत्रित करून भारतीय म्हणून स्वातंत्र्य लढ्यात सामील होण्यासाठी प्रोत्साहन देणारे नेताजी एकमेव नेते होते. त्यांच्या सर्वसमावेशक विचारांचे पालन आपण करायला हवं. भारत आणि पंजाबच्या फाळणीनंतर भारताचे पहिले पंतप्रधान हे नेहरूच होते. हा इतिहास आहे आणि कुणीच तो बदलू शकणार नाही. नेहरू आणि काँग्रेसचा विरोधाखातर नेताजींचे नाव वापरणे हे फार दुर्दैवी आहे. खरंच नेताजी भारताचे पहिले पंतप्रधान होते का? बॉलिवूड सेलिब्रिटीज किंवा नेते काही म्हणू, काही ऐतिहासिक तथ्यांकडे लक्ष देणं हे फार अत्यावश्यक आहे. दुसऱ्या महायुद्धादरम्यान ब्रिटिश सरकारला हादरा देण्यासाठी नेताजी यांनी भारतातून बाहेर पडून एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे त्रेचाळीस या दिवशी सिंगापूरमध्ये आझाद हिंद सरकारची स्थापना केली होती आणि स्वतःची पंतप्रधान म्हणून घोषणाही केली होती. या सरकारला जपान, नाझी जर्मनी आणि इटालियन सोशल रिपब्लिक यांनी पाठिंबाही दिला होता.
याबरोबरच त्यांनी त्यांचे स्वतंत्र चलन, न्यायव्यवस्था आणि सिव्हिल कोडचीही स्थापना केली होती. सशस्त्र क्रांतीच्या माध्यमातून भारताला ब्रिटिशांच्या गुलामीतून मुक्त करण्यासाठी नेताजी यांनी एवढं मोठं पाऊल उचललं होतं. आता या काही गोष्टी वाचल्यानंतर आपल्या ध्यानात येईल की कंगनाने केलेलं वक्तव्य हे वादग्रस्त जरी असलं तरी त्यात चुकीचं किंवा इतिहासाची मोडतोड करणारं काहीच नव्हतं. पण तरी त्यावर टीका होऊन खुद्द नेताजी यांच्या कुटुंबियांनीही काँग्रेसची बाजू घेणं हे पाहून बरेच लोक चक्रावले आहेत. केवळ या वक्तव्यामुळेच नव्हे तर याबरोबरच काँग्रेसकडून व्हायरल केलेल्या जाणाऱ्या जुन्या ट्विटमुळेही कंगना चांगलीच चर्चेत आहे. गोमांसबद्दल कंगनाने काही वर्षांपूर्वी केलेल्या ट्विटचे संदर्भ देत तिच्यावर टीका होताना दिसत आहे. हिमाचल प्रदेश सरकारचे पी डब्ल्यू डी मंत्री विक्रमादित्य सिंह यांनी कंगनावर निशाणा साधलाय. कंगनाच्या जुन्या स्टेटमेंटचा आधार घेत त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत लिहिलं, हिमाचल हे देवी देवतांचं पवित्र ठिकाण आहे, ही देवभूमी आहे आणि चक्क गोमांस खाणारी माणसं इथून निवडणूक लढवत आहेत. आपल्या संस्कृतीसाठी ही चिंताजनक बाब आहे. याचा राजकारणाशी दूरदूरपर्यंत संबंध नाही. काही वर्षांपूर्वी कंगनाने गोमांस खाण्याबद्दल एक ट्विट केलं होतं आणि याचाच दाखला देत आता तिच्यावर पलटवार करण्यात आला आहे. कंगनाने त्या ट्विटमध्ये लिहिलं होतं, गोमांस किंवा इतर कोणत्याही प्रकारचं मांस खाण्यात काहीच गैर नाही, यात धर्माचा काडी मात्र संबंध नाहीये. कंगना जरी शाकाहारी असली तरी तिचे भाऊ हे मांस खातात, यामुळे कंगनाचे हिंदुत्व कमी होत नाही. कंगनाच्या या ट्विटमुळे तेव्हा चांगलाच वाद निर्माण झाला होता. दैनिक भास्करच्या एका वृत्तानुसार लुधियानामधील एका व्यक्तीने कंगनाविरुद्ध पंजाब आणि हरियाणाच्या न्यायालयात याचिका दाखल केली होती. कंगना आपल्या ट्विटच्या माध्यमातून गोमांस खाण्याचे समर्थन करत आहे असा आरोप या याचिकेच्या माध्यमातून करण्यात आला होता. धार्मिक भावना दुखावल्याचाही आरोप कंगनावर करण्यात आला होता. अर्थात नंतर तिला या प्रकरणी क्लीन चिट मिळाली होती. कंगना आता अधिकृतरित्या राजकारणात उतरली असल्याने तिची जुनी वक्तव्य तिच्याच विरोधात वापरून तिच्यावर टीका केली जात असल्याचं चित्र सध्या दिसत आहे. या सगळ्या प्रकाराला कंगना नेहमीप्रमाणे बेधडकपणे सामोरी जाते की नाही ते येणारी वेळच ठरवेल. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.